भारतातील नव्हे, जगातील पहिले शहीद राजे म्हणून राजे आपण इतिहास पाहता अनेक राजांनी आपल्या देशावर वेगवेगळ्या प्रांतावर राज्य केलं, परंतु रणांगणामध्ये तलवार हातामध्ये घेऊन जे देशासाठी इंग्रजाविरुद्ध लढता लढता जे शहीद झाले, ते असं शहीद मरण पत्करणारे पहिले भारताचे राजे म्हणजे शहीद टिपू सुलतान. यांचा इतिहास पाहता खरं तर आज त्यांच्याकडून फार मोठी आपण प्रेरणा घ्यायला पाहिजे प्रत्येक युवकांनी. त्यांचे वडील हैदर अली, ज्यावेळेस आपण बेंगलोर, म्हैसूर, उटी या भागामध्ये फिरताना आपल्याला इतिहास लक्षात येतो. म्हैसूरच्या बाजूला 15 किलोमीटरवर श्रीरंगपट्टणम ही हैदर अली व टिपू सुलतान यांची ही राजधानी आणि त्यांनी त्या काळी आपल्या देशावर इंग्रजांचं ज्यावेळेस राज्य होतं, आपला देश पारतंत्र्यामध्ये होता, त्यावेळेस इंग्रज दक्षिणेमध्ये जाण्यास
सुलतान यांना प्रथमतः मी अभिवादन करतो. त्यांची आज 275वी जयंती. त्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचा, सामाजिक कार्याचा, सांस्कृतिक कार्याचा उजाळा आपल्यासमोर व्हावा, त्यांच्या कार्याची दखल घ्यावी, यासाठी आपल्या गावातील या शेरे टिपू सुलतान मंडळाचे कार्यकर्ते मोहिल इक्बाल शेख अध्यक्ष, वसीम शफीक शेख, साहिल इक्बाल शेख, रियाज निजाम शेख, अकबर मुलानी, आमिर शेख, आरिफ शेख, सद्दाम शेख, असलम मुलानी, फिरोज मुलानी, शकील मुलानी, युसुफ मुलानी या सर्व युवकांनी एकत्र येऊन आपल्या हिंदुस्थानचा राजा म्हणून ज्यांना संबोधलं जातं, आपल्या हिंदुस्थानवर इंग्रजांनी जुलूम केला, अत्याचार केला आणि त्याच्याविरुद्ध लढण्याचं काम टिपू सुलतान यांनी केलं. ते कोणालाही शरण गेले नाहीत. इंग्रजांना तर मुळीच शरण गेले नाहीत. ते स्वतः रणांगणामध्ये उतरून सैन्याशी भिडणारे ते राजे होते. लढता लढता त्यांना वीरमरण प्राप्त झालं, तरी सुद्धा ते इंग्रजाला शरण अजिबात गेले नाहीत. त्यांनी आपल्या हिंदुस्थान पारतंत्र्यात होता त्यावेळेस अनेक राज्यामध्ये वेगवेगळी संस्थानं अस्तित्वात होती. त्या संस्थानातील सर्वांना टिपू सुलतान यांनी पत्रव्यवहार केला आणि त्या पत्रव्यवहाराद्वारे त्यांनी कळवलं, या हिंदुस्थानावर जे मोठं संकट आहे, परकीय आक्रमण आहे, ते आक्रमण, इंग्रजाचं आक्रमण आपण सर्वांनी मिळून परतवलं पाहिजे आणि आपण पारतंत्र्यातून स्वातंत्र्यामध्ये आलं पाहिजे. त्यासाठी आपण एका विचारानं पुढे आलं पाहिजे. अशा प्रकारची सर्वांना पत्र टिपू सुलतान यांनी पाठवले. बऱ्याच संस्थानिकांनी त्यांना प्रतिसाद दिला, परंतु त्या काळामध्ये पेशवाई होती. पेशवाईने मात्र त्यांना त्या ठिकाणी सहकार्य केलं नाही आणि